ही आपली बिल्डिंग आहे सातमाळ्याचं सिंगल टावर आहे रोड फेसिंग आहे घराची दिशा ईस्ट वेस्ट आहे लोकेशन डोंबिली वेस्ट आहे वन बी एच के साडेपाचशे स्क्वेअर फीटचं सा फक्त छत्तीस लाखाला अदर चार्जेस एक्स्ट्रा डोंबिली वेस्ट स्टेशनपासून दोन किलोमीटरच्या अंतरावर सातमाळ्याचा आपला हा टावर आहे ज्यामध्ये हॉलमध्ये आणि बेडरूममध्ये बाल्कनी आहे मित्रांनो तुमचं तीस पस्तीसचं बजेट असेल आणि वन बी एच के डोंबिलीमध्ये बघत असाल तर हा फ्लॅट तुमच्यासाठी आहे वन बी एच के साडेपाचशे स्क्वेअर फीटचं सा, डोंबिवली वेस्ट गोपीनाथ चौकमध्ये कार्पेट एरिया यामध्ये तीनशे साठचा सा आहे आपला बेडरूम बेडरूममध्ये पण छोटीशी बाल्कनी दिलेली आहे लीगल डायटल याचं सर्व क्लिअर आहे कोणतं पण बँकेचं नव्वद टक्के लोन होऊन जाणार बिल्डिंगला पाच वर्ष झालेलं आहे मेंटेनन्स तुम्हाला एक पंधराशेचा आसपास पडेल पाण्याची सुविधा दोन टाइम आहे लाईट मीटर एम एस सीबीचा आहे हा प्लॅट बघायचं असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा लाईक शेअर सबस्क्राईब करा धन्यवाद